रेल्वे रूळ खचल्यानं गंगाखेड परळी मार्गावरील रेल्वे वाहतूक बंद झालेली आहे. गंगाखेड तालुक्यातील वडगाव स्टेशन ते पडेगाव रेल्वे गेट जवळील ही घटना आहे. Parbhani गंगाखेडवरून परळीकडे जाणाऱ्या पाच रेल्वे गाड्या रद्द झाल्यात. आठ गाड्यांचा मार्ग बदललेला आहे. रेल्वे रूळ दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. रेल्वेचे अधिकारी दाखल झालेत. Nanded पनवेल, Aurangabad गुंटूर, Amravati पूल या रेल्वे गाड्यांचे मार्ग बदललेले आहेत.
gangakhed Parli महा रेल्वे मार्गावरील वडगाव स्टेशन ते पडेगाव गेटच्या दरम्यान रेल्वे रूळ खचलेला आहे, त्यामुळे गंगाखेड परळी मार्गावरील वाहतूक बंद आहे. आपण जर पाहिलं तर कशा पद्धतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो रेल्वे रूळ खचलेला आहे त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आलेले आहे. रात्रपासूनच हा प्रकार मुसळधार पडलेल्या पावसामुळे घडलेला आहे. रात्रीपासून रेल्वेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, युद्ध पातळीवर या ठिकाणी सदरील रेल्वे मार्ग सुरू करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आज दुपार झाली असली तरी अद्यापर्यंत या मार्गावरील वाहतूक सुरळीत झालेली नाही आहे. रेल्वे प्रशासनाकडून परळी गंगाखेड मार्गा मार्गावरील पाच गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, तर सहा गाड्या अंशतः रद्द करण्यात आलेल्या आहेत. यासोबतच प्रवाशांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी आठ गाड्यांचा मार्ग देखील बदलण्यात आलेला आहे. काल अचानक हा प्रकार घडल्याच्या नंतर रेल्वेतील प्रवाशांना अनेक वेळ ताटकळत बसण्याची वेळ आली होती. आपण जर पाहिलं तर हा परिसर जो आहे हा वडगाव आणि पेडगाव पडेगाव या दोन्हीच्या मधला आहे. युद्ध पातळीवर काम सुरू आहे. काम कधीपर्यंत संपेल याची अद्यापर्यंत कुठली माहिती देण्यात आली नसली तरी हे काम पूर्ण झाल्याच्या नंतरच जी रेल्वेची वाहतूक आहे ती सुरळीत होणार आहे. अक्षय मुंडे, pudhari news, Parbhani.